आणि मला सगळ्यात महत्त्वाचं काय वाटतं तर आपण सगळे लोक या ठिकाणी खरं म्हणजे उडपीतनं किंवा वेगवेगळ्या भागातनं या ठिकाणी आलात, पण आज जी काही महाराष्ट्राची संस्कृती आहे त्या संस्कृतीला तुम्ही समृद्ध करण्याचं काम केलेलं आहे. या संस्कृतीला अधिक उत्तम करण्याचं काम तुम्ही केलं आहे. आपले संस्कार आणि आपली संस्कृती न विसरता इथल्या संस्कृतीमध्ये ज्या प्रकारे आमचा बंट समाज समरस झालेला आहे, म्हणजे आमचे गोपाळ शेट्टी जेव्हा मराठी बोलतात त्यावेळी पुणेकरांनाही लाजवतात. ही जी काही एक मला असं वाटतं आपण सगळ्यांनी या ठिकाणी अंगीकारली आहे, ही अत्यंत महत्त्वाची आहे आणि याच्यामुळेच आपला भारत श्रेष्ठ होतो. आपण जो एक भारत आणि श्रेष्ठ भारत म्हणतो त्या भारताचं स्वरूप हे आपल्याला या समाजामध्ये पाहायला मिळतं. आणि म्हणून आपल्या सर्वांना मी खूप शुभेच्छा देतो. अशाच प्रकारे आपलं कार्य हे आपण पुढे न्यावं आणि एक उत्तुंग शिखर जे आज समाजातले अनेक लोक गाठतायत तसं शिखर इतरांनाही गाठता येईल अशा प्रकारची प्रार्थना मी ईश्वराच्या चरणी करतो. आपण मला असंच बोलवत राहावं, दरवर्षी बोलवाल तर दरवर्षी येईल, शपथ काही दरवर्षी घेणार नाही. ते म्हणाल तिसऱ्यांदा आली तर तिसऱ्यांदा शपथ, तशी दरवर्षी काही घेणार नाही, पण आपण दरवर्षी बोलवलं तर मी नक्की या ठिकाणी येईल, मला अतिशय आवडेल. मी पुन्हा एकदा आपण जे स्वागत केलं, सत्कार केला त्याबद्दल आपले आभार मानतो. आपल्या या समागमाला या ठिकाणी खूप मनापासून शुभेच्छा देतो.